नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये अगदी युक्तीने टास्क खेळत सगळ्यांची मनं जिंकतोय तो म्हणजे गायक अभिजीत सावंत. बिग बॉसच्या निमित्ताने हा चेहरा पुन्हा एकदा टीव्हीवर आपल्याला पाहायला मिळतोय. अभिजीत हा इंडियन आयडलच्या पहिल्या सीझनचा विजेता होता. त्यानंतर त्याच्या अनेक गायनाचे अल्बम आपल्याला भेटीला आले. तर मधला काही काळ तो लाईमलाईटपासून दूर होता. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे अभिजीत सावंत यांच्या पत्नी. अभिजीत सावंतच्या बायकोचे नाव शिल्पा आहे. शिल्पा ही अभिजीतची बालमैत्रीण आहे. शाळेत असतानापासून ते एकत्र होते. शिल्पा ही संगीत क्षेत्रापासून दूर आहे. तिचा स्वतःचा केकचा व्यवसाय आहे. अभिजीतला तिनं त्याच्या करिअरमध्ये खूप जास्त सपोर्ट केला. अभिजीतला दोन मुलीसुद्धा आहेत. त्या सध्या शिक्षण घेतात. बिग बॉसच्या घरात शांत राहून टास्कवर फोकस करून अभिजीत प्रेक्षकांची मनं जिंकतोय. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली अभिजीत सावंतची फॅमिली हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.